ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः एकोणसाठ. प्रयत्न केला, पण लालूप्रसाद यादव यांनी तर स्त्रियांना बिहारमध्ये पंचायत राजपासून संसद उमेदवारपर्यंत पन्नास टक्के आरक्षण देऊन टाकले. भूतपूर्व ओबीसी नेते खासदार शरद यादव यांनी त्यांच्या अखेर दिवसात दिलेली मुलाखत यूट्यूबवर आहे. ते म्हणतात, हिंदुस्तान की माँ गुलाम है, जाति के चलते और जाति लुटती नहीं है, इसलिए तैंतीस प्रतिशत क्यों मैं कहता हूँ कि सौ प्रतिशत दीजिए और अगर आरक्षण देना है तो दलित, शूद्र, पिछड़े वर्ग की महिलाओं को संपूर्ण आरक्षण देना चाहिए. आप क्यों नहीं मुसलमान महिलाओं को हिस्सा देंगे? पूरी पार्लियामेंट मेरे सामने हम सब हम बस करके थक गए हैं. जर तेहतीस टक्के आरक्षणात ओबीसी स्त्रियांना कोटा दिला नाही तर मी माझे शिर अर्पण करीन आणि हे बिल ओबीसी महिलांना आरक्षण देण्याच्या विरोधात आहे, म्हणून एस सी एस टी सोबतच लोकसभा आणि राज्यसभेत तेव्हाच पारित होईल जेव्हा ओबीसी स्त्रियांना कोटामध्ये त्यांच्या संख्येप्रमाणात कोटा द्यायला हवा, असं म्हणणाऱ्या शरद यादव यांना या देशातील उच्चवर्णीय स्त्रियांनी असुर ठरवले. आधीच ओबीसी या शब्दाबद्दल देशात एक प्रकारचे नकारात्मक आणि घृणेचे वातावरण आहे. परंतु ओबीसी नेते शरद यादव आणि मुलायमसिंग यादव यांच्या वक्तव्यावर एवढी राळ का उठली? कारण शरद यादव यांच्या भाषणातील एक वाक्य सर्व राजकीय पक्षातील स्त्री प्रतिनिधी, माध्यम आणि स्त्री आंदोलनानं लक्ष्य केलं. हे सगळं ओबीसी स्त्रियांच्या बाजूने असूनही शरद यादव यांच्या भूमिकेच्या विरोधात गेले. हे वाक्य होते, ये सब पर कटी औरतें. सर्व माध्यमांनी त्यावरच आपले लक्ष केंद्रित केले आणि माननीय शरद यादव यांचे सर्व स्त्रियांना आरक्षण मिळण्यासंदर्भातील अतिशय मुद्देसूद, तर्कशुद्ध भाषण पुरोगामी ब्राह्मणवादी स्त्रियांनी ऐकले नाही. आणि हे नेमके भाजपा आणि आर एस एस सारख्या कमंडलू प्रवृत्ती पथ्यावर पडले. कळत न कळत कळत न कळत तेहतीस टक्के महिला आरक्षणात ओबीसी स्त्रियांना त्यांच्या अंधश्रद्धेत लोटण्याचं काम सर्व पक्षातील उच्चवर्णीय स्त्रियांनी केलं. ज्यांनी का कधी नांगर चालवला नाही, गोफण फिरवली नाही, ऐरणीवर कधी लोहे तापवले नाही, कधी मडकी बनवली नाही, कधी शेतातून धान्य काढून टोपलीतून पातीतून डोक्यावर वाहिली नाही, कधी गुरे राखली नाही, दूध दुभते केले नाही, कधी गवतांच्या गंज्या भारे वाहिले नाहीत की पाच किलोमीटर दुरून पाणी आणले नाही. त्यामुळे यांनी आमच्या चुलीवर एक दिवस चहा केला तरी त्यांची तसबीर पत्रकार त्यागाचे प्रतीक म्हणून कौतुक करतात. त्यांनी हे केले पाहिजे असे मुळीच नाही, पण एखाद दिवशी सेल्फी पापाराजी पत्रकारांसाठी करून त्या कष्टकरी समाजाच्या प्रतिनिधी किंवा नेतृत्वाकडे करू शकतात.
त्यांनी आपल्या शिक्षण व संशोधन जोरावर सहयोगी व्हावे, परंतु नेतृत्व तळागाळातील कर्तबगार स्त्रियांनी करावे. यांनी निवडणुका जिंकाव्या किंवा त्यांना आयती पदे मिळतीलच अभिनेत्री, लेखिका आणि विद्वान म्हणून. पण आज अशा कष्टकरी स्त्री पुरुषांच्या खऱ्या प्रतिनिधींना नाकारल्यामुळे खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे आणि लोकतंत्र रयतेचं गणराज्य बाजूला ठेवून संविधान बस्त्यात गुंडाळून हुकुमशाही वाढत चालली आहे. त्यात आज सर्वात जास्त ज्यांना शूद्र, अतिशूद्र, बहिष्कृत मानले गेले, वंचित ठेवले त्यांचा बळी जातो आहे. म्हणून आज फुले, शाहू, पेरियार, आंबेडकर यांच्या तत्त्वज्ञानाला मानणाऱ्या सत्यशोधक ओबीसी चळवळीने आपला विस्तार सर्व आघाड्यांवर केला पाहिजे. प्रत्येक जातीचे स्वतंत्र संघटन, त्यातील स्त्रियांचे स्वतंत्र संघटन आणि ओबीसी संघटनेत आपल्या जाती संघटनेचा सहभाग, प्रतिनिधित्व अशा संयुक्त ओबीसी आघाड्या देशभर स्थापन व्हायला हव्यात. देशभरात शिक्षण, रोजगार, व्यवसाय आणि राजकारण यात ओबीसी आरक्षण आणि ओबीसी महिला आरक्षण मिळण्यासाठी आता मंडल ते सच्चर, मिश्रा ते नचिअप्पन, रेणके ते गायकवाड ते रोहिणी आयोग ज्या शिफारशी ओबीसी समूहाच्या फायद्याच्या आहेत त्या घेऊन आपण या उच्चवर्णीय समूहाला एक उत्पादक, उद्योजक आणि निर्मिती समूह म्हणून आपली राजकीय ताकद दाखवायला हवी. कारण ओबीसी स्त्रियांचा एक दैदिप्यमान राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक पातळीवर क्रांतिकारक असा वारसा आपल्याजवळ आहे. जेव्हा या उच्चवर्णीय समूहातून कोणी गुलामगिरीविरुद्ध लढल्या नाही, तेव्हा या आज ओबीसी समूहात असलेल्या शूद्र गणल्या गेलेल्या स्त्रियांचीच स्त्रियांनीच विद्रोह केला, विद्रोहाचे नेतृत्व केले, शिक्षणाची दारे सर्वांसाठी खुली केली, विद्यादान केलं, प्रत्येक क्षेत्रात प्रथम आपला ठसा उमटवला ते या बहुजन ओबीसी समाजातील स्त्रियांनी. मग ती महाराणी जिजाऊ असो की महाराणी अहिल्याबाई होळकर असू दे, जनाबाई असू दे की महदंबा, फुलो जानो असू दे की राणी दुर्गावती, राणी चांदबी असू दे की झलकारी, मुक्ता साळवे दे की ताराबाई कृती, डॉक्टर रखमा.